महाप्रसाद झालेला आहे सत्यनारायणचा. गणपतीचा नमस्कार करून झालंय सगळ्यांचं. आता अंगणामध्ये बसून मस्त पान सुपारी तंबाखू खाण्याचा सगळ्यांचा प्रोग्राम चालू आहे. तंबाखू खाणं पण हानिकारक आहे, पण हे पूर्वजांचे म्हाताऱ्या कोताऱ्यांना तर चालणार नाही हो, नाही खाल्लं तर ते तर पाहिजेच. हे काय आता इकडे पान बनवण्याची तयारी चालू आहे. पानपट्टीच्या दुकानावरती पानाला काय तुम्ही मार टाका एकदम. हे बघा, गावचं पानपट्टी आता चालू झाली आहे. हे बघा, चुना लावून झालाय, आता सुपारी तोडतात आहेत, मस्त पान तयार करतात आहेत. तोंड एकदम लालम लाल झालं पाहिजे. वा, हे बघा,
म्हणजे लिपस्टिक लावाय नको.
ते म्हणतात ना पहिला पूर्वीच्या जमान्यात पान खाऊन जर ओठ लाल झाले पुरुषाचे तर बायकोचं प्रेम असतं, आणि जर बाईचं तोंड लाल झालं तर म्हणतात काय नवऱ्याचं प्रेम असतं.
नाही झालं पाचकल म्हणतात त्याला.
हे बघा,
हे पाचकल आहे.
पण ही तर काय फक्त म्हण आहे, असं काय नसतं हो. हा, तर काताचा खडा बघा केवढा घेतला नाही तो.
पुरा.
भारी पानपट्टी चालू आहे. झालं पान तयार. हा, झाली. दुकानाच्या पानपट्टीचं काय याच्या पुढे काय नाही. वा, मस्त झालं ना पान तयार. हे आमचे तात्या आहेत, इकडे बघा. हे काय करतात आहे, स्वतः पान बिन खाऊन झालं, आता दुसरी मंडळी येतील ना त्यांच्यासाठी सुपारी फोडून ठेवतात आहे, म्हणजे त्यांना त्रास नको. हे बघा, बारीक बारीक करा हो, म्हातारे कोतारे खाणारे आहेत. हे बघा, सुपारी फोडून ठेवतात आहेत. पान सुपारी ठेवण्याची ट्रे पण बघा किती छान आहे, नक्षीदार एकदम मस्त. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.